नमस्कार मंडळी, कशात बऱ्याच बरेच राहायला पाहिजे. Amar Kheratkar या माझ्या मराठी youtube चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज चित्रकला स्पर् प्रदर्शनमध्ये आलेलो आहे, भांडूपमध्ये गाढव नाकामध्ये आलो आहे, नाक्याच्या तिथे आलो आहे. आणि बघा आज चित्रकला प्रदर्शन किती मला खूपच खूपच छान आवडलं आहे. आणि मी चित्रकलेचा पण प्रेमी आहे आणि व्यंगचित्रही सुद्धा मला आवडतात आणि हे सुद्धा मला आवडले. अनेक चित्र खूपच छान झालेत. तर आता बघूया तुम्हाला मी त्याच माध्यम चित्र कसे व्यंगचित्र कसे करतात. तुमच्या घरी तुम्ही पण ट्राय करू शकता व्यंगचित्र काढण्यासाठी, तुम्ही पण करत असाल तर. आता हे चित्र तर मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने काढतात काय नाही.
कोकण युवा सेवा संस्था संस्थापक अध्यक्ष. आता आम्ही आहोत आमचे जे संस्थेचे सभासद आहेत नितीन सावंत त्यांच्या आर्ट गॅलरीमध्ये. आता हा त्यांचा क्लासेस आहे आणि इथे आज चार ते आठ दिवस झाले एक्झिबिशन चालू आहे आणि आज लास्ट डे आहे. तर आम्ही व्हिजिट देण्यासाठी आलो आहे संस्थेच्या मार्फत आणि इथे आल्याच्या नंतर आम्ही खरंच भारावून गेलो की एवढी स्केचेस किंवा एवढी पेंटिंग्स आम्ही आतापर्यंत कधी बघितली नव्हती एकत्र. ऐकलं होतं बऱ्याच गोष्टींमध्ये किंवा आम्ही असे जे कार्यक्रम होतात त्यावेळेला फक्त ऑनलाईन बघितले होते, पण आत्ता इथे आल्याच्या नंतर खरंच खूप छान वाटलं. आणि स्पेशली मी वारंवार बोलतो की मला वारली पेंटिंग्स खूप आवडतात. असे वारली पेंटिंग्सचे पण इथे त्यांनी पेंट्स लावलेले आहेत. प्लस त्या त्या व्यतिरिक्त जे स्केचेस बनवले ते पण खूप छान आहेत.
नमस्कार, मी संजना बेंद्रे. कलाकृती फाईन आर्ट्स जेव्हा बघायला आले त्यावेळेला कळतं की इथे खूप साऱ्या वेगवेगळ्या ड्रॉइंग्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या ड्रॉइंग्स आहेत, वेगवेगळे कलर्स, वेगवेगळे रंगछटा, वेगवेगळ्या विविध रंगांनी आपण म्हणतो नटलेल्या अशा प्रकारचे इथे खूप बरंच काही ड्रॉइंग्स आहेत. त्या बघून असं मन प्रसन्न झालंय.
तर ह्याच्यामधली तुम्हाला आवडती पेंटिंग मला समजेल का? हे जे हे बघा, हे पाठीमागे आहे, हे आवडते.
एक अशी आवडण्या आवडीची आहे असं सांगण्यासारखी, म्हणजे एकीचं जर सांगितलं तर दुसरीवर अन्याय केल्यासारखं होईल. असं एवढ्या सुंदर सगळ्या ह्या पेंटिंग आहेत ना, काहीच म्हणजे याच्यात नाव ठेवण्यासारखं नाही की ही आवडली, ती आवडली, ती आवडली असंही म्हणण्यासारखं नाही.
मी काय म्हणतो, जसं तुम्हाला जेवण करायला आवडते भाजी, अं, कोणती भाजी आवडते असेल, तसं तुम्हाला पेंटिंग आवडते, कोणती आवडते करण्यासाठी?
सगळ्याच पेंटिंग. त्यातल्या त्यात जर मला पेंटिंग्समध्ये जर सुरुवातीला जर तुम्ही काही विचारलात तर मला या कलरच्या ज्या काही शेड्स आहेत, कलर तयार कसा होतो, मला हे खूप आवडतं.
अं, संजना मॅडम,
जोपर्यंत आपल्याला कलरच समजणार नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या चित्रामध्ये कलर भरणार कसे? तर मला ते खूप आवडलं की कलर शेड तुमचे तयार होतात कसे.
तुम्ही आप- तुमच्या शालेय जीवनामध्ये की अ, प्राथमिक शाळेमध्ये कोणतं चित्र काढलं असं तुम्हाला आवडतं का? ते इथले चित्र सुद्धा.
त्यावेळेला एकच चित्रकला म्हणजे आपलं एक सुंदर डोंगर, त्याच्या मागे सूर्य, एक छोटी झोपडी, एवढंच येतं आपल्याला. शिकवणाराही कोणी नसतं त्यावेळेला, परिस्थितीही नसते. आणि आता हे तुमचं नाव सांगा प्लीज.
अ, नमस्कार, मी अनिल दत्ताराम गावडे, कोकण युवा सेवा संस्था उपसंघटक.
बरं, तुमचं इथे येण्याचं प्रयोजन काय, कशा कशाबद्दल तुम्ही इथे आलाय?
इथे येण्याचं प्रयोजन म्हणजे कलाकृती फाईन आर्ट्स याचं हे एक सुंदर कलेक्शन असलेलं ड्रॉइंग प्रदर्शन या ठिकाणी लावलेलं आहे आणि आम्हाला कोकण युवा संस्था युवा संस्थेच्या माध्यमातून आमंत्रण केलेलं होतं की स- प्रदर्शन बघण्यासाठी या. त्या माध्यमातून प्रदर्शनासाठी आजची उपस्थिती आहे.
बरं बरं, ह्यातली जर तुम्हाला कोणती ड्रॉइंग जर आवडायची झाली तर तुम्ही कोणत्या एका ड्रॉइंगला तुम्ही हात ठेवून सांगू शकता की मला ही ड्रॉइंग आवडते?
बघा, या ठिकाणी हात ठेवून सांगण्यासारखं आणि आवडले म्हणण्यासारखं असं स्पेशली काहीच नाही, कारण हे आहे हे खूप सुंदर आणि खूप मेहनतीने केलेलं सगळं आहे. आजच्यात सांगायचं झालं तर पोर्ट्रेट म्हणा किंवा इथे स्टील स्टील लाईफ म्हणा, या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी थोड्याशा जास्त अट्रॅक्टिव्ह वाटतात. अट्रॅक्टिव्ह सगळंच आहे, तरी पण आवडणारी गोष्ट म्हणजे पोर्ट्रेट.
बरं, तुम्हाला ह्या मुलांच्या
मी कलाकृती फाईन आर्ट या क्लासेसचा मुख्य आर्टिस्ट आहे, म्हणजे सरच आहे. हे माझे सगळे विद्यार्थी आहेत आणि आम्ही सगळ्यांनी मिळून ह्या दोन हजार चोवीसला बावीस मेपासून सव्वीस मेपर्यंत आम्ही भव्य प्रदर्शन भरवलं आहे पूर्ण कला क्षेत्रातलं. आणि या क्षेत्रामध्ये आम्ही खास करून विद्यार्थ्यांना टार्गेट पकडला की लहान मुलांपासून ते elementary, intermediate, C E T आणि त्याच्यानंतर फाईन आर्ट, फाउंडेशन्स ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये अशी माणसं ज्यांना किंवा असे विद्यार्थी ज्यांना थोडंसं कमी मार्गदर्शन मिळतं, त्या सर्व मार्गदर्शनात ते मार्गदर्शन त्यांना व्यवस्थित आणि कमी पैशात मिळावं म्हणून आमची ही संस्था आम्ही स्थापन केली. आणि हे प्रदर्शन ह्या सगळ्या विद्यार्थ्यांमुळे खूप चांगलं घडलं. ह्या विद्यार्थ्यांनी अत्यंत वर्षभर गेले वर्ष दीड वर्ष त्यांनी खूप मेहनत घेतली आणि त्याचं फळ तुम्ही बघू शकता की आजूबाजूला जी पण चित्र लागलेली आहेत ही ह्याच्यामध्ये तुम्हाला त्याचं प्रात्यक्षिक दिसेल की त्यांची मेहनत किती आहे. आणि या सगळ्यामध्ये ह्या मुलांनी स्टार्टिंगपासून म्हणजे ह्या हे जे काय एक्झिबिशन भरवण्यात आलं आहे त्या भरवण्यामध्ये ह्या मुलांनी दिवस रात्र येऊन कामावरून किंवा त्यांचे जॉब्स किंवा त्यांचे शिक्षण हे सगळं कव्हर करून त्यांनी इकडे येऊन बोला की अगदी सुरुवातीच्या गोष्टीपासून त्यांनी सगळं अरेंज करण्याचं, कागद लावण्यापासून, भिंती साफ करण्यापासून, चित्र सिलेक्शन्स त्यांनी स्वतः केलेले आहेत. जमा माझ्याकडे केले होते, पण त्याच्यानंतर त्यांनी स्वतः सिलेक्शन्स केले आहेत. त्याच्यानंतर त्यांनी स्वतः निवड केली की कुठचे लागले पाहिजेत, कुठचे नाही. त्यांचा त्यांना अनुभव आला की कसे सिलेक्शन केले जातात, कसे डिस्प्ले केले जातात, लावण्याची पद्धत, कॉन्सेप्ट्स, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी व्यवस्थितरित्या अरेंज केल्या. ह्यामध्ये कुठेही माझं मार्गदर्शन असेल पण इनडायरेक्ट माझं मार्गदर्शन होतं. ह्या सगळ्या मार्गदर्शनामध्ये मुलांनी स्वतः एफर्ट एवढे घेतले की काही काही डिसिजन त्यांनी स्वतः चेंज केले, काही स्वतः त्यांनी घेतले. दिवस रात्र येऊन त्यांनी चित्र प्लस त्याच्यावर मॉडेल्स हे कव्हर करण्याचा प्रयत्न केला. तर मी या सगळ्या विद्यार्थ्यांचा आणि येणाऱ्या सर्व जे कलाप्रेमी प्रेक्षक आहेत त्या सर्वांचा आभार मानतो की त्यांनी या कलेला दाद दिली आणि आमचं एक प्रदर्शन खूप चांगल्या रीतीने पार पडलं.
आम्हाला खूप मेहनत लागली, खूप खूप काय खूप काय मेहनत लागली आणि जे पण केलं ते तुम्हाला दिसतंच आहे. एवढंच.
नमस्कार, मी शिवानी रवींद्र मुंडेकर. अ, मला नमस्कार, मी शिवानी रवींद्र मुंडेकर. अ, हे प्रदर्शन आता आम्हाला जे लोकांचा प्रतिसाद भेटतोय त्याच्यामुळे खूप चांगलं वाटतंय. ॲक्च्युली करताना अ, वाटत होतं की कसं होईल, काय होईल, पण आता लोक येत आहेत, त्याच्यामुळे आम्हाला खूप भारी वाटतंय. धन्यवाद.
नमस्कार, मी नैनेश टापे. प्रदर्शनाचा अनुभव मला पहिल्यांदाच, पण खूप छान वाटलं. लोकांचा अभिप्राय खूप छान आला आहे आणि मस्त एकदम.
यश.
अ, नमस्कार, मी यश परब. अ, प्रदर्शन ओव्हरऑल ची जी मेहनत होती ना ती खूप इंटरेस्टिंग होती आणि अ, प्रदर्शनाची तयारीमध्ये जे शिकायला भेटलं ना ते अ, आधी असं शिकायला भेटलं नव्हतं आणि अगोदर जी पण जेवढी पण मेहनत केली होती ती आता प्रेक्षकांच्या रिस्पॉन्सने म्हणजे असं वाटतं सॅटिस्फाय झाली आहे. तर खूप छान झालं आणि याच्यापुढे असंच चांगलं करत राहू.
नमस्कार, मी कौस्तुभ कांगणे. ॲक्च्युली आम्ही आत्तापर्यंत म्हणजे बाहेर जेव्हा जायचो तेव्हा बरीच मोठी मोठी प्रदर्शन बघितली, ठीक आहे. त्यावेळी आम्हाला असं वाटायचं, म्हणजे उत्सुकता असायची की यांनी याची मांडणी कशा प्रकारे केली आहे, ठीक आहे. त्यांच्या मी सरांना सुद्धा धन्यवाद देतो की म्हणजे ॲक्च्युली ते शिकताना त्यांनी मार्गदर्शन आम्हाला करायचे, पण ॲक्च्युली आता जेव्हा प्रदर्शन जेव्हा मांडण्याची वेळ आली तेव्हा त्यांनी आम्हाला एक काय बोलतो एक फ्री हँड दिला की तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जसं वाटेल तसं लावा, ठीक आहे. त्यामुळे ते एक ती सुद्धा एक आम्हाला एक शिकण्यास मिळालं की मोठ्या मोठ्या एक्झिबिशनला म्हणजे प्रत्येक चित्र काढणं वेगळं आणि त्याची म लोकांसमोर मांडणी करणे ती ती सुद्धा एक वेगळी पद्धत आहे, ठीक आहे. ते सुद्धा आम्हाला एक म्हणजे शिकायला मिळाले या प- प्रदर्शनातून, ठीक आहे. आणि आणि जसं की आता आपण बघतो सर्व सर्वच कलाप्रेमींचा आपल्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे, ठीक आहे. तर त्या त्यासाठी आम्ही नक्कीच म्हणजे येणाऱ्या काही वर्षात अजून आमच्यातर्फे जे काही अजून चांगलं करण्यात येईल कलाप्रेमींसाठी ते आम्ही नक्कीच करू. धन्यवाद.
नमस्कार, मी दीप्ती पवाडकर. ह्या एक्झिबिशनचं म्हणायचं झालं तर प्रिपरेशनपासून ते एक्झिबिशनच्या दिवसापर्यंत जी आमची आम्ही जे मजामस्ती केली आहे आणि खूप मेहनत पण केली आहे, तर त्याची खूप ते खूप छान वाटतं. आणि नंतर मग एक्झिबिशन लागल्यानंतर जे लोकांचे एक्सप्रेशन्स किंवा फीडबॅक येतात ते बघून तर अजूनच खूप छान वाटतं आणि मोटिवेशन भेटतं आपलं ड्रॉइंग कंटिन्यू करायला. आणि खूप छान वाटतं.
माझं नाव मनीषा अंधरक. माझं हे पहिल्यांदाच फर्स्ट एक्झिबिशन आहे. मला खूप छान वाटलं आणि माझा लाईव्ह डेमोचा जो एक्सपिरियन्स होता तो माझ्यासाठी खूप छान होता.
नमस्कार, मी पवित्रा घाणेकर. अनफॉर्च्युनेटली मला या एक्झिबिशनमध्ये भाग नाही घेता आला, पण क्लास खूप ग्रोथ करतोय, मला बघून खूप छान वाटतं आणि अभिप्राय पण चांगले लोक देत आहेत आणि क्लास खूप ग्रो करतोय, त्यामुळे मला खूप छान वाटतं.
तुम्ही द्या.
हॅलो एव्हरीवन, माझं नाव नैना सावंत आहे.
आवाज.
मी खूप हॅपी आहे की आपल्याकडे खूप सगळा हा वंडरफुल स्टाफ आहे. सो.